महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा चाले, खरा वैरी वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, असं सेनापती बापटांनी म्हटलंय. असा हा मराठा देव, देश आणि धर्मासाठी कायम लढत आला. मराठे मुघलांशी लढले, आदिलशहा निजामशाहीशी लढले आणि तितक्याच द्वेषाने इंग्रजांशी सुद्धा लढले. वेळ प्रसंगी मराठ्यांनी आपल्या घासातला घास इतर समाजासाठी काढून दिला. पण आज त्याच मराठ्यांच्यावर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. जमिनीचे तुकडे झाले, कुटुंब विभागले, तसे उत्पन्न घटले. त्यामुळे मराठा समाजात अनेक समस्या निर्माण झाल्या. दुसरीकडे ओपनमध्ये असल्याने मराठ्यांच्या पोरांना जिथं तिथं संघर्ष करावा लागतोय. म्हणूनच राजधानी मुंबईत आरक्षणासाठी हा एक मराठा लाख मराठा एकवटलाय. ऊन पाऊस कशाची पर्वा न करता मराठा लढतोय. खाण्यापिण्याचे हाल सुरू झालेत. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी स्थिती निर्माण झाली. पण मराठा मागे हटलेला नाही. मुंबईची लढाई आणि मराठ्यांचा बुलंद आवाज जाणून घेऊ आजच्या या भागातून. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहताय Bol bindas. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, सगळ्या सोयऱ्यांचं आरक्षण देण्यात यावं या मागण्यासाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मागच्या अनेक वर्षापासून मराठा समाज लढतोय. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मराठा समाजाने आपला इंगा दाखवून दिला. त्याचा फटका महायुतीला मोठ्या प्रमाणात बसला. मात्र विधानसभेत महायुतीला मोठं यश मिळालं आणि जरांगेची ताकद कमी झाली असा समज सरकारने केला. पण मराठ्यांचा महासागर काय असतो हे मराठा बांधवांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय. अंतरवाली सराटीतून निघालेला मराठा मोर्चा मुंबईत येऊन धडकला. मराठ्यांनी राजधानी मुंबई पार जाम करून टाकली. आरक्षण घेऊनच जाऊ असा निर्धार मराठ्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे सरकारची पुरती कोंडी होताना दिसते. manoj jarange patil यांनी आक्रमक भूमिका घेतली. आझाद मैदानावर मराठा बांधवांसह त्यांनी ठिय्या मांडलाय. अशातच गैरसोयीमुळे आंदोलकांचे हाल सुरू झालेत असं चित्र आत्ता तरी दिसतंय. एकोणतीस ऑगस्टची रात्र आंदोलकांनी कशीबशी उघड्यावर घालवली. काहींचे मुंबईत पोहोचल्यानंतर प्रचंड हाल झाले, तरी मराठा मागे हटलेला नाही. गैरसोय होणार हे लक्षात घेत मराठा बांधवांनी आधीच काही जेवणाचं साहित्य सोबत घेतलं होतं. दोन दिवस त्यांनी गाडीचा स्वयंपाक केला. अनेकांनी एकत्र येऊन ट्रकमध्ये जेवण केलं, पण काहींची खाण्यापिण्याची लय आबाळ झाली. वाडी बंदरला पोहोचल्यावर या भागात एकही हॉटेल दिसलं नाही, चहाची टपरी सुद्धा दिसली नाही. त्यामुळे उपाशी राहावं लागतंय अशी माहिती बऱ्याच आंदोलकांनी आम्हाला दिली. आझाद मैदानालगत खाऊ गल्ली आहे, आता ती सध्या बंद ठेवण्यात आली. गल्ली खूप लहान आहे, प्रचंड गर्दी जमल्यास अनर्थ होण्याची शक्यता आहे. या कारणास्तव खाऊ गल्ली बंद ठेवण्यात आली असं सांगण्यात आलं. पण त्यामुळे आंदोलकांना दूर दूरपर्यंत खायला मिळत नाही. पण मराठ्यांनी मैदान सोडलेलं नाही. काही आंदोलकांनी बोरा बिस्तारा उचलून थेट सी एस टी स्थानक गाठलं.
काही आंदोलकांनी तिथंच रात्र काढली. तेथील खाऊ गल्लीत न्याहारी केली, म्हणजे नाश्ता केला. मात्र काही आंदोलकांचे अतोनात हाल झालेत. पण लढण्याचा निर्धार कायम आहे. ही लढाई भविष्याची आहे, पुढच्या पिढीच्या भवितव्याची आहे. त्यामुळे अन्न पाणी जीव यापेक्षा हा लढा महत्त्वाचा आहे, असं एक तरुण आम्हाला सांगत होता. बीड, लातूर, परभणीसह मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात आंदोलक आलेत. जळगाव, नाशिक, सोलापूर, धुळे अशा सर्वच भागातील मराठे एकवटलेत. जीवाची बाजू लावून मराठे लढतायत. मराठ्यांनी आजवर अनेक लढाया लढल्या आणि जिंकल्या सुद्धा, पण जीवाची पर्वा कधी केली नाही. ही आरपारची लढाई आहे. आझाद मैदानावर मराठ्यांचे सरसेनापती jarange patil आपले प्राण पणाला लावलेत. त्यामुळं सरकारला मराठ्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागतील असं दिसतंय. मराठी पेटून उठले तर इतिहास घडवतात. आरक्षणाची लढाई जिंकूनच आता मराठी माघारी फिरणार एवढं मात्र नक्की. पण मुंबईत गेलेल्या मराठ्यांना अन्न पाण्या वाचून त्यांना तिथं मरण पत्करावं लागू नये किंवा त्यांचे हाल होऊ नये म्हणून गावाकडे असलेल्या मराठ्यांनी मुंबईत गेलेल्या आझाद मैदानावर गेलेल्या मराठ्यांसाठी आपल्या अवतीभोवतीच्या, गावाभोवतीच्या, मुंबईकडे राहणाऱ्या, मुंबईत राहणाऱ्या लोकांना कळवून त्यांना मदत करायचं आव्हान केलं पाहिजे. तरच ही लढाई सोपी असेल. कारण आपण पाहतो अनेक वेळा सीमेवर लढणारा सैनिक सीमेवर आपलं रक्षण करत असतो, आपल्या देशाचं रक्षण करतो, म्हणून आपण इकडे निवांत असतो. आपण आत्ताही तशीच मराठ्यांची महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. सगळ्या गावागावात आपण निवांत आहोत, पण आपल्या भवितव्यासाठी, उद्याच्या भविष्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी ते लढायला गेलेत आझाद मैदानावर. हे भान ठेवून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या मराठ्यांनी पुढे येऊन मुंबईतल्या मराठ्यांसाठी अन्न भाकरी किंवा अन्नाची सोय केली पाहिजे, त्यांना बळ दिलं पाहिजे. कारण जर लवकर आरक्षण मिळालं नाही तर मोठ्या संख्येनं पुन्हा एकदा मराठे मुंबईत धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळं सगळ्यांनी सावध राहून मुंबईत असणाऱ्या मराठ्यांना मदत केली पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.